शिवसेना शिंदे गट रायगड महिला जिल्हाध्यक्ष पद रिक्त, जिल्हाध्यक्ष पदासाठी सुप्रिया साळुंखे यांच्या नावाची महिला आघाडीतून मागणी. Gavchi Khabar Newsने या बातमीचा घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना पक्षात दोन गट झाल्यानंतर पक्ष संघटना वाढीसाठी आणि मजबूतीनं उभी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. पक्षाचे विभाजन झाल्यापासून रायगड जिल्ह्याचं महिला जिल्हाध्यक्ष पद रिक्त असल्याने महिला संघटनेत आलबेल असल्याची चर्चा आहे. तर जिल्ह्यात शिंदे गटाचे तीन आमदार असतानाही पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी महिला जिल्हाध्यक्ष भेटत नसल्याची चर्चा आहे. महिला आघाडीचं कोणतंही पद नसतानाही सुप्रिया साळुंखे जिल्ह्यातील महिला कार्यकर्त्यांच्या संपर्कात असल्याने सुप्रिया साळुंखे यांचीच महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्याची मागणी महिला कार्यकर्त्यांकडून होत आहे. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर काहींनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे तर काहींनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे समर्थन केल्याचे पाहायला मिळालेले असताना रायगड जिल्ह्यातील तिन्ही आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थन करत त्यांना पाठिंबा देत शिंदे गट शिवसेना वाढीवर रायगड जिल्ह्यात भर दिला. पक्षाच्या विविध प्रमुख पदावर अनेकांची वर्णी लावत पक्ष वाढवण्याचे तिन्ही आमदारांनी केले. परंतु उत्तर रायगड जिल्ह्यात फुटीनंतर शिंदे गटात महिला जिल्हाध्यक्ष पद अद्यापर्यंत रिक्त असल्याने शिंदे गटातील महिलांमध्ये अलबेल तर नाही अशी प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. काही महिला या पदासाठी इच्छुक असतानाही उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष पद का भरले जात नाही याबाबत उलटसुलट चर्चा शिंदे गटात ऐकवयास मिळते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर रायगड जिल्ह्यात शिंदे गटाची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी कोट्यवधींचा निधी आणत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचे काम केले असताना आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा देण्यासाठी महिला आघाडीने मेहनत घेतल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु हे असताना उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष पद अद्याप रिक्त का? महिला जिल्हाध्यक्ष पदासाठी खालापूर नगर पंचायतीच्या नगरसेविका सुप्रिया साळुंखे इच्छुक असताना हे पद का भरले जात नाही याबाबत उलटसुलट चर्चा ऐकावयास मिळते आहे. खालापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका सुप्रिया साळुंखे यांच्याकडे दांडगा जनसंपर्क आणि शासकीय कार्यालयांमध्ये असलेला दबदबा पाहता महिला आघाडीतून सुप्रिया साळुंखे यांच्या नावाला अधिक पसंती मिळत आहे. त्यामुळे सुप्रिया साळुंखे यांना जिल्हाध्यक्षपदी वर्णी लावावी अशी मागणी महिला आघाडीतून होताना पाहायला मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.